या लवकर पाहुणे.
बाप्पा भोंडवे
काय नाव?
यांचं सहर्ष स्वागत. त्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
माऊली मांगडे, कुलदीप तात्या कोंडे, मधुकर फडतरे, अविनाश टकले, पुणे राष्ट्रीय शिवाजी नलावडे या लवकर. जयसिंगराव पवार या लवकर. कुलदीप तात्या कोंडे या, तात्या माऊली या लवकर. माऊली मांगडे. एक तगडा कुस्ती आपल्या शुभ हस्ते सुरू होत आहे. हा भले शबास. आले का आप्पा, आले का? संदीप आप्पा भोंडवे कार्याध्यक्ष.
आदरणीय संदीप बाप्पा, आपलं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुणे दादा बालन ग्रुप यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
सचिन शिंदे. थांबा थांबा, तात्यासाहेब, हो तात्यासाहेब भिंताडे आपण या. तात्यासाहेब भिंताडे, संदीप आप्पा भोंडवे थांबा, तात्या येत आहे जरा. अध्यक्ष तुमची सगळी थांबा जरा. कुलदीप तात्या तुम्ही थांबा, तात्यासाहेब भिंताडे येतात. आप्पा आप्पा थांबा जरा, तात्यासाहेब भिंताडे येत आहेत, थांबा. पुणे राष्ट्रीय तालीम संघ नवनाथ घुले, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ या. अविनाश टकले आहेत का? जयसिंगराव पवार अध्यक्ष आल्यात आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, कुस्तीसाठी तन मन धन लावून कार्य करणारे संदीप आप्पा भोंडवे.
निलेश मारणे.
दत्तक पैलवान जाणता राजा कुस्ती केंद्रात अनेक पैलवान स्वतः दत्तक घेतले. अहोरात्र कुस्तीसाठी झटणारं एक व्यक्तिमत्व संदीप आप्पा आज कुस्तीसाठी. आता सगळे बाईक चालू आहे, थांबा. ओमकार शिंदे हातवरती करा. हा पुणे शहराचा पैलवान आहे, एक नवोदित आणि राष्ट्रीय स्पर्धेत ब्रॉन्झ पदकाचा मानकरी आहे तो ओमकार शिंदे पैलवान आहे.
चला
त्याच्या विरुद्ध निकेतन पाटील.
सौरव सोनवणे इंदापूर लालपट्टी,
निकेतन हातवरती करा. आहेत पोरं बघा.
अद्वैत हेमगुडे हवेली निळीपट्टी. आणि 70 किलोची सकाळी एक कुस्ती राहिली होती, ती कुस्ती होणार आहे आता.
चैतन्य पिंगळे मुळशी लालपट्टी विरुद्ध नीलराज शिंदे हवेली निळीपट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचे. 70 किलो कुमार विभाग.
नमस्कार.